बीड जिल्ह्यातले मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये मोठी खळबळ उडाली. या घटनेवरून सर्व क्षेत्रातून संतप्त प्रक्रिया उमटल्या. विधानसभेच्या सभागृहात सुद्धा या घटनेवरून विरोधकांनी आवाज उठवला होता. दरम्यान, संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केलंय. मात्र अद्यापही एक आरोपी अजून फरार आहे. असेच खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर एसआयटीने वाल्मिक कराडला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. सध्या वाल्मिक कराडला न्यायालयाने 22 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप विरोधक करतायत. तसेच वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा नेता तथा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप सुद्धा करण्यात येतोय. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून केली जाते. यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे व आमदार संदीप क्षीरसागर यांनी आवाज उठवलाय. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून संतोष देशमुख हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चामध्ये नेत्यांनी आरोप प्रत्यारोप केल्यामुळे बीड जिल्ह्यातील राजकारण चांगलंच तापलंय. त्यामुळे बीड जिल्हा चांगलाच चर्चेमध्ये आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील प्रकरणावरून महायुतीमध्ये तणाव वाढत असल्याचं मोठं विधान शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. बीड जिल्ह्यातील स्थानिक राजकारण आहे, तेथील राजकारणावर जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. मात्र आम्ही स्पष्टपणे सांगितलंय की ज्या ज्या पक्षाचे नेते आहेत त्या पक्षाच्या नेत्यांनी त्या संदर्भात निर्णय घ्यायचा आहे. आता धनंजय मुंडे यांच्या बाबत काय करायचं ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठरवायचंय. तसेच आमदार सुरेश धस यांच्या बाबत काय करायचं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवावं. आम्ही त्या संदर्भातील निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघंही वरिष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे आणि ते जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. बीड जिल्ह्यात दररोज जी बॅटिंग सुरू आहे, दररोज एकमेकांच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये तणाव वाढतोय आणि हे सत्य आहे. त्यामुळे महायुतीमध्ये निश्चित तणाव वाढतोय, पण करणार काय? कारण एक भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार आहे. मात्र तणाव वाढतोय याची जाणीव सर्वांनीच ठेवली पाहिजे असं मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलंय. वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलाय. हा वाल्मिक कराड कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याने विरोधी पक्षातील नेत्यांसह सत्ताधारी धनंजय मुंडे यांनीही मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करतायत. आता या प्रकरणावर बोलताना आमदार आदित्य ठाकरे यांनी प्रथमतःच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यापासून मुख्यमंत्र्यांना कोण रोखतंय असा सवाल केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बोलताना आदित्य ठाकरे यांना मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याविषयी विचारण्यात आलं होतं. त्यावर आदित्य ठाकरे म्हणाले, त्यांना राजीनामा देण्यापासून तसंच मुख्यमंत्र्यांना राजीनामा घेण्यापासून कोण अडवत आहे? मुख्यमंत्र्यांवर काही राजकीय दबाव आहे का, की काही वेगळाच युती धर्म आहे, हे मुख्यमंत्र्यांनी सांगायला पाहिजे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की हे सगळं मीडियातून, लोकांच्या बोलण्यातून आणि राजकीय स्तरावर होणाऱ्या चर्चांमधून समोर येत आहे, पण राजीनामा मात्र काही घेतला जात नाही, म्हणजे त्यांना मुख्यमंत्र्यांचं पूर्ण संरक्षण आहे. दरम्यान यावेळी आदित्य ठाकरे यांनी हे ईव्हीएम सरकार असल्याचं म्हणत जेवढे भ्रष्ट मंत्री आहेत त्यांना हे सरकार संरक्षण देत राहील असं सुद्धा म्हटलंय. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण मागील काही दिवसांपासून चर्चेमध्ये आहे. या प्रकरणात एक वगळता सर्व आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तसेच खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा या संतोष देशमुख हत्या प्रकरणातला सहभाग आरोपी विरोधकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी केली. यामध्ये खासदार सुप्रिया सुळे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार आदित्य ठाकरे यांच्यासह अनेक नेत्यांचा समावेश आहे. दरम्यान वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा असल्याने मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीने सुद्धा जोर धरला. एकंदरीतच धनंजय मुंडेंमुळे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची चांगलीच कोंडी होताना दिसते.